नमस्कार मंडळी, मी Babanrao Patil. Flying moments Nitin Tendulkar ह्या उडत्या उडत्या सिरीजमध्ये आमच्या गप्पा चाललेल्या आहेत. गेल्या व्हिडिओमध्ये नितीन दादाने विमानामध्ये काय अपघात होतात असे हे 3 यॉर्कर आपल्याला टाकलेले आहेत आणि ते अपघात ऐकून मी देखील म्हणजे माझ्यासाठी नवीन होतं आणि बऱ्याच लोकांसाठी देखील हा नवीन प्रकार होता. माझ्या मित्रांनी मला फोन करून सांगितले की बाबा विमानात अशा पद्धतीने देखील अपघात होऊ शकतात का? ठीक आहे, हां, आपल्या बाबतीत असं काही होऊ नये असं आपण त्या गणरायाकडे प्रार्थना करूया. आणि आज जेव्हा मी इथं आलो जी मुलाखत घ्यायला, तर योगायोगाने आमच्या दोघांचे कलर देखील सेम होते. माझ्या झब्ब्याचा ग्रीन आहे, या दादाचा बॉटल ग्रीन आहे. तेव्हा दादांना आज मी विचारणार की दादा आज योगायोगाने बाबा तू कोणता आम्हाला गोष्ट सांगणार आहे, ती सुरू कर.
<laughs> उडता उडतासाठी सर्वांचं मनापासून स्वागत. आता मात्र योगायोग तुटलेला आहे आपला.
हो का?
इतके वेळा होता. आज आपण अज्ञातवास या विषयावर बोलणार आहोत.
नाही पण नितीन दादा एक मिनिट, फ्लाईट आणि अज्ञातवासचा काय संबंध?
अज्ञातवास हा आहे ना, आहे ना, तर तिथेच आपण नाही नाही, ते आपण वळूया ना तिथेच वळायचं आहे आता.
हा, तिथे तर फुल गर्दीच गर्दी असते. हम्म, हम्म.
आता अज्ञातवास तुला माहिती आहे आपल्याला, पांडवकालीन पांडव द्यूतात हरले आणि कौरवांनी त्यांना वनवासात पाठवलं 12 वर्ष.
हो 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 हो, 12 वर्ष आणि 1 वर्ष अज्ञात.
त्याच्यानंतर एक वर्ष अज्ञातवास होता.
हो बरोबर.
अज्ञातवासाचा अर्थ काय होता की त्या एका वर्षात कुठल्याही पांडवाला कोणी पाहू नये
हां, किंवा त्यांना ओळखू नये.
किंवा त्यांना ओळखू नये.
हम्म,
जर का ओळखलं गेलं किंवा पाहिलं गेलं तर परत 12 वर्ष वनवास होता.
हम्म. 12 वर्ष. हम्म.
म्हणजे तो किती टेन्स पिरियड होता लक्षात घे.
हो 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 हो.
आणि त्यामुळे ज्याची प्रचंड महाशक्ती असलेला गदाधारी भीम, त्यांनी आचार्याचं काम घेतलं आणि धनुर्धारीमध्ये अगदी सर्वश्रेष्ठ असलेला अर्जुन तो तर नर्तिका बनला होता, बृहन्नडा.
हां, भीम. हो. अर्जुन. हम्म, हम्म. बरोबर.
तर तो त्यावेळेस अज्ञातवास होता.
हं,
आताचा अज्ञातवास हा मात्र असाच असतो असं नाही, कारण आजच्या अज्ञातवासामध्ये
हं, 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 हं.
मी अज्ञातवासात असलेली व्यक्ती बघितलेली आहे आणि त्याची मला समोर बसली बघितलेली आहे आणि त्याची ही गोष्ट आहे.
ओके. हं, हं. ओके.
तर Dubaiला मी जेव्हा जायचो ना,
हं,
तेव्हा तिथला एक माझा एक अगदी खास फ्रेंड लहानपणापासूनचा, प्रशांत नाव त्याचं, बोळावकर आडनाव.
हं, हं. अच्छा.
तो नेहमी त्याच्या BMW किंवा मर्सिडीजने यायचा आणि मग आम्ही त्याच्या घरी जायचो.
हं. हं.
आमचा नेहमीचा शिरस.
हं.
पण ह्या वेळेस जेव्हा तो आला मला न्यायला दुबईला, तर त्याच्याबरोबर त्याची फॅमिली पण होती.
हं. हं. हं.
त्याची पत्नी नीना,
हं, हं.
ती फार छान जेवण वगैरे करायची आमच्यासाठी.
हं, हं.
आणि दोघं मुलं होते कच्चे बच्चे त्यावेळेस, सिद्धी आणि सिद्धेश.
हं. हं.
आता ते मोठे झाले असतील. ही गोष्ट आहे साधारणतः 95 2000 या सुमारासची आहे.
ओके.
तर म्हटलं असं का आज तू एकदम सगळेजण एकदम तुम्ही एकत्र, तुम्हाला नाही आज आपण घरी नाही जायचंय,
हं.
आपण जायचंय आज बाहेर पार्टीला.
हं.
म्हटलं का रे पार्टी? तर म्हणाला आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन केलं, पण म्हटलं आता मग तुम्ही जा ना, कारण मी कबाब में हड्डी कशाला तुमच्या फॅमिली.
हं. हं. बरोबर. हं.
तुम्हाला नाही नाही तू असलाच पाहिजे.
बरोबर.
त्यांनी इन्सिस्ट केलं आणि चौघांनी, आणि मी त्याच्या फॅमिलीसारखाच होतो त्यावेळेस.
हं, हं.
आम्ही गेलो सर्व. कुठे गेलो तर खजाना म्हणून एक हॉटेल त्यावेळेस होतं, आजही ते असेल.
हं. ओके.
तर खाना खजाना ही TV serial
हं.
किती लोकप्रिय झाली तुला माहिती आहे पूर्वी.
हो, बरोबर. हो, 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 हो.
आणि ती कोणाची होती तर शेफ संजीव कपूर, वलयांकित शेफ होता.
हं. हो, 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 हो.
आणि त्यांचंच हे हॉटेल दुबईमध्ये त्यावेळेस होतं, आजही असेल कदाचित.
बरं.
आज मी गेलो ना बरेच वर्षात, पण त्यावेळेसची गोष्ट आहे.
हं.
आणि ते अतिशय सुंदर, म्हणजे त्याचा गेटअप अतिशय सुंदर होता आणि बरीच गर्दी होती.
हं. हं.
आम्हाला एक टेबल मिळाला बुवा, थोडंसं थांबल्यावर एक टेबल मिळाला तिथे.
हं. हं.
मग आम्ही बसलो 5 जण आणि एक चिकन मलाई कबाब आणि हराभरा कबाब वगैरे असं झाल्यावर मग प्रशांतनी 2 पाईंट्स बिअर मागितल्या जरा स्टार्टर म्हणून.
हं. हं.
आणि मग मिश्किलपणे म्हणाला याच्यासाठी मी तुला बोलवलं. म्हटलं त्यामुळे मला त्यानिमित्तानं मला जरा 2 घुटके घेता येते, <laughs> बायकोच्या समोर कसं हे करणार, मोठं
घसा घसा ओला करता येईल.
ओला करताय. तसं ते काय कारण नाही आपलं गमतीचं सांगतो. तर आम्ही बसलो होतो गप्पा मारून. बाजूला एक मोठं टेबल होतं आणि त्याच्या भोवती एक 10-12 खुर्च्या होत्या आणि त्याच्या बाजूला अजून एक छोटं टेबल होतं, त्याच्या भोवती एक 2-3 खुर्च्या होत्या.
हं.
थोड्या वेळाने मग पुरुष स्त्रिया आल्या आणि बरीचशी कच्ची बच्ची मंडळी तिथे आली.
हं.
आणि मग वेटरने एक मोठा केक आणला आणि मग दुसऱ्या वेटरने येऊन त्याच्यात मेणबत्त्या रोवल्या.
हं. हं, हं.
म्हणजे बर्थडे असणार कोणाचा तरी.
बरोबर.
त्या पेटवल्या गेल्या आणि मग असा तो बर्थडे बॉय होता, त्यांनी त्या फुंकरीने हे केल्या आणि मग समोर बाय बसलेली त्या बाईने खडा आवाज लावला, हॅपी बर्थडे टू you.
हं. हं.
आणि सुरुवात झाली.
हं.
मग सर्वांचे हॅपी बर्थडे टू you सुरू झालं आणि मग ते केक एकमेकांच्या तोंडात भरवणं, हसणं, खिदळणं, फुगे फोडणं वगैरे हे सगळं चालू झालं तिथे.
हं. हं. हं.
मी बघत राहिलो. ती मध्यमवयी बाई होती, माझ्या अगदी समोर 5-6 फुटांच्या अंतरावर होती, 6 ते 7 फुटांच्या अंतरावर.
हं. हं. हं.
दोन कारणासाठी मी त्याकडे बघत होतो.
हं.
एक म्हणजे ती मध्यमवयीन स्त्री
हं.
दिसायला सुंदर होती.
हं.
आता सुंदरपणाचं आपण नेहमीच ॲप्रिशिएशन करतो.
बरोबर.
ती सुंदर होती, गोरी पान आणि तिची पिंक कलरची अशी स्किन होती आणि रेशमी जुल्फ होती तिची.
हं. हं, हं.
तिने मात्र साधा पंजाबी ड्रेस घातला होता गुलाबी रंगाचा आणि एक ओढणी होती पांढरी.
हं. हं. हं.
साधा ड्रेस होता, म्हणजे जसा सहज बघितलं तर आपण एक साधी गृहिणी म्हणूनच लक्षात घेऊन आपण पुढे पण जाऊ.
हं. बरोबर.
पण अजून एका कारणासाठी मी तिच्याकडे बघतच राहिलो.
हं.
ते कारण असं होतं की म्हटलं ह्या स्त्रीला मी कुठेतरी बघितलंय आणि माझ्या मनात ते चक्र चालू झालं.
हं. हं.
म्हटलं एवढा फेमस चेहरा मी कुठेतरी नक्कीच बघितलेला आहे.
हं.
आणि अचानक क्लिक झालं, अरे या तर पाकिस्तानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बेनझीर भुट्टो.
अच्छा. भुत्तो. क्या बात है!
चक्क म्हटलं समोर बेनझीर भुट्टो.
हं, हं. हं.
तर मी त्यांच्याकडे बघितलं, म्हटलं सगळं बरोबर तशी तशी, कारण दोन व्यक्ती सारख्या दिसत नाहीत, थोडंसं काहीतरी त्यांच्यात फरक असतोच.
हं.
आणि बेनझीरच होती.
हं.
मी प्रशांतला आणि नीनाला सांगितलं, म्हटलं तुम्ही हळूच बघा, मागे बेनझीरच आहे की नाही कन्फर्म करा.
हं. हं, हं.
तर त्यांनी बघितलं आणि त्यांची खात्री पडली, तर म्हणाले बेनझीरच आहे.
हं.
आणि मग प्रशांत अलगद माझ्याकडे वळून मला हलगत म्हणाला की बेनझीर सध्या Dubai मध्ये अज्ञातवासात आहे.
हं. अच्छा.
आता मला पहिल्यांदा हा प्रश्न पडला की अज्ञातवासात आहे म्हणतोय, पण सर्वांना माहिती आहे आणि ती हॉटेलमध्ये एवढ्या गर्दीच्या ठिकाणी आहे.
हां. हां. आणि ती हॉटेलमध्ये कशी? हं.
अर्थात 3 माणसं तर तिथे होती, ते साध्या ड्रेसात होते आणि ते इकडे तिकडे बघत होते.
हं.
आमच्याकडे त्यांचं लक्ष गेलं होतं, म्हणजे ते बहुतेक सिक्युरिटी गार्ड्स वगैरे असतील, बरोबर आहे.
हं. बरोबर.
पण बेनझीर मात्र निश्चिंतपणे त्या आपल्या छोट्या मोठ्या कच्च्या बच्चांमध्ये रमलेली होती.
हं, हं.
नातेवाईकांशी एखादी सामान्य गृहिणी जसं पार्टी एन्जॉय करते घराची, तशी ती घराची पार्टी घरगुती पद्धतीने पार्टी एन्जॉय करत होती.
हं. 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 हं.
आयुष्यातली अतिशय आनंदाचे असे क्षण ती लुटत होती त्यावेळेस.
हं, हं.
यानंतर 2007 किंवा 8 साली, राजकारणातलं मला फारसं कळत नाही आणि आपण त्याच्या हा आपला विषय पण नाही, पण टीव्हीवर जे दाखवलं ते सांगतोय की त्यावेळेस त्या मर्दुमकीच्या आवेशात त्या घोषणा देत असताना, म्हणजे त्या निवडणुकांच्या वेळेस त्यांना गोळ्या झाडून त्यांची हत्या केली गेली.
विषय पण नाही. हो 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 गोळ्या
हे आपल्याला टीव्हीवर आपण बघितलं, लाईव्ह
हो, लाईव्ह लाईव्ह पाहिलं.
त्यावेळेस मला ती त्यावेळेसची बेनझीर भुत्तो आठवली. कशी तर अशी कच्च्या बच्चांमध्ये रमलेली, आपल्या नातेवाईकांमध्ये हसत खेळत आनंदाचे क्षण लुटत असणारी, साधी सरळ सामान्य गृहिणीसारखी, अगदी 5-6 फुटांच्या अंतरावर अज्ञातवासात मला दिसलेली अशी ती बेनझीर मला आठवली. आणि नंतर वाटलं तर आता तर ती अशा अज्ञातवासात गेली आहे तिथे मीच काय, कोणी तिला बघू शकणार नाही, ओळखू शकणार नाही. तर मित्रांनो, अज्ञातवासाची सुद्धा ही अशी एक छोटीशी स्टोरी आहे, पण ती माझ्या मनाला स्पर्श करून गेली. तुम्हाला ती सांगावीशी वाटली. तर आपण पुन्हा पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. तोपर्यंत आपल्या आयुष्याला हार्दिक शुभेच्छा. बॉन वॉयेज.
गोष्ट छोटी होती, वेगळी होती. अज्ञातवास काय प्रकारात आहे आपण गोष्टींमध्ये ऐकला, पण हा दादाने वेगळा अज्ञातवास ऐकला. ठीक आहे, आपण जसा आनंद घेतला, तूर्त आज आम्ही इथे थांबतो. धन्यवाद. अनुज्ञा असावी.